साष्टांग नमहे माझे गौरीपुत्र विनायका. भक्तीने समर्था नित्य आयु कामार्थ साधिती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देवनावी अशी 12, तीन संज्ञा म्हणे नर. विघ्नभीती नसी त्याला, प्रभातू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासा हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत अनुवादिले. ओम गण गणपते नमः.